S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ताम्रगडचा उपक्रमामुळे अनेक विद्यार्थी अधिकारी होतील. कोवाड येथे रामू मास्तर अभ्यासिका व तोगले सर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन. खरं टॅलेंट आपल्या चंदगडच्या मातीत आहे, पण त्याला योग्य दिशा व मार्गदर्शन देण्याची गरज होती. ताम्रगड प्रतिष्ठानने हे ओळखून किनी कर्यात भागात सुरू केलेल्या रामू मास्तर, कैलासवासी रामचंद्र शट्टुपा पाटील अभ्यासिका व कैलासवासी doctor D V Togle Togle sir स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातून अनेक विद्यार्थी अधिकारी होतील, असा आशावाद राज्य कर सहाय्यक आयुक्त विनोद देसाई यांनी व्यक्त केला. कोवाड येथे मंगळवारी ताम्रगड प्रतिष्ठान चंदगडकडून सुरू करण्यात आलेल्या अभ्यासिका व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ताम्रगडचे अध्यक्ष एन आर पाटील होते. प्रास्ताविक दयानंद सलाम यांनी केले. त्यानंतर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन मंगलाताई तोगले तर अभ्यासिकेचे उद्घाटन शांताबाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक जॉर्ज क्रूज यांनी विद्यार्थी व पालकांना स्पर्धा परीक्षांचे महत्त्व पटवून सांगितले. या भागातील विद्यार्थी घडावा म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतला आहे. त्याचा सदुपयोग करून विद्यार्थ्यांनी आपले करिअर घडवावे, असे आवाहन एन आर पाटील यांनी केले. यावेळी प्राध्यापक सुखदेव शहापूरकर, ब्रह्मानंद पाटील, पी बी पाटील, हेमंत कोलेकर, अनिल कुराडे, अजित पाटील, V N Desai, M B Patil, Gajanan Nandudkar उपस्थित होते. सूत्रसंचालन सुभाष बेळगावकर यांनी केले तर नरेंद्र हिशेबकर यांनी आभार मानले.